आज आपण पाहणार आहोत टेन ड्रम थेरीमध्ये वेस्ट डिकांपोजर द्रावण कसे बनवायचे. वेस्ट डिकांपोजर द्रावण म्हणजेच एक उपयुक्त सूक्ष्मजीवांचा संघ आहे. राष्ट्रीय सेंद्रिय कृषी संशोधन केंद्र गाझियाबाद येथे याच्यावर संशोधन सुद्धा झाले आहे. याचा उपयोग जमिनीचे आरोग्य सुधारणे तसेच पीक संरक्षणासाठी सुद्धा केला जाऊ शकतो. हे द्रावण कसे बनवायचे? वेस्ट डिकांपोजर कल्चर गाझियाबाद तीस ग्रॅम प्लस दोन किलो गूळ आणि एकशे पंच्याण्णव लिटर पाणी घेऊन हे द्रावण तयार करावे. पाच दिवस दिवसातून पाच सहा वेळ हे द्रावण ढवळून द्रावण तयार करावे आणि नंतर वापरण्यास घ्यावे. तसेच हे द्रावण थंड ठिकाणीच म्हणजेच सावलीत ठेवावे. तसेच हे द्रावण आपण विरजनाप्रमाणे सुद्धा परत वापरू शकतो. हे द्रावण कधी वापरावे? हे द्रावण पिकाची वाढीची अवस्था, फुले येण्याची अवस्था, फळ निर्मितीची अवस्था, फळे फुगवण्याची अवस्था यामध्ये आपण हे द्रावण वापरू शकतो. हे द्रावण किती प्रमाणात वापरावे? हे द्रावण एकरी शंभर ते दोनशे लिटर पाट पाण्यातून तसेच ठिबकमध्ये सुद्धा आपण देऊ शकतो. घरबसल्या आपल्याला शेतीविषयक माहिती देणारे फार्म प्रिसाईज ॲप आपण प्ले स्टोअरवर डाउनलोड करून आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा.